भटक्या कुत्र्यांची जबाबदारी शिक्षकांवर.
काय नव्हतं ग.
भटक्या कुत्र्यांवर शिक्षक ठेवणार पाळत. शिक्षण विभागाचा अजब फतवा. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. भटक्या कुत्र्यांचे हल्ले आणि कुत्र्यांच्या चाव्यामुळं रेबीज होऊन मृत्यूच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. भटक्या कुत्र्यांकडून लहान मुलांना अनेकदा लक्ष्य केलं जातंय. याची दखल घेत शाळेच्या आवारातील भटक्या कुत्र्यांवर पाळत ठेवली जाणार आहे. पण याची जबाबदारी चक्क शिक्षकांवरच सोपवण्यात आली आहे. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त शिक्षकांनी करावा असा अजब फतवा अमरावती महापालिकेच्या शिक्षण विभागानं जारी केलाय. कडू आणि काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूरांनी सरकारवर हल्लाबोल केलाय.
विद्यार्थ्याला शिकून पूर्ण झालं असणार, गरिबांना शिक्षणच भेटलं नाही पाहिजे आणि शिक्षकांना कुत्र्याला सांभाळायचं, ते कुत्रे किती सांभाळले शिक्षकांना, ते आमदारांना पाठपुरा करायचा आणि त्याचा पाठपुरा देवेंद्र भाऊ करेल. काय नालायकी आहे. आम्ही निषेध करतो याचा. मला वाटतं एक दोन कुत्रे आता शिक्षण मंत्र्याच्या घरीच बांधून ठेवू. हे अशी जर वेळ ते तो निर्णय वापस घेतला पाहिजे, नाहीतर मला वाटते जिथं कृषी मंत्री आहे ना, शिक्षण मंत्री आहे ना, तिथं आजूबाजूला सगळ्या बंगल्यावर त्याचे कुत्रे सोडून देऊ आम्ही.
हे सगळं हास्यास्पद आहे. सगळी घाण हीच लोकं करतायत, कुत्रे हेच लोकं पोसतायत, शिक्षकांना त्रास हेच लोकं देत आहेत, शिक्षकांना शिक्षकांचं काम सोडून बाकी सगळी कामं करायला लावतायत. पूर्ण वेळ पूर्ण वेळ शिक्षकांना बिझी करून शिक्षकांनी कुत्र्यांवर लक्ष जास्त द्यावं आणि विद्यार्थ्यांवर कमी द्यावं असं या सरकारचं सुरू आहे. हे कुठेतरी लज्जास्पद आहे आणि हास्य हास्यास्पद पण आहे.